बोलणारा अकाउंट वाला नाही. हा काय वास, डेंजर वास.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आज पोपटीची तयारी करणार आहोत. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आम्ही पोपटी कशी तयार करतो ती. असेच व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
आलं की नाही तुझं?
अरे तो प्रत्येक ए प्रत्येक पीस धुवत बसतो तो पागल सारखा.
मार्केटमधून चिकन आणला, तर आम्ही आता स्वच्छ पाण्याने धुतोय त्याला,
त्याला काय मीठ आणि हळद टाक तिच्यात आणि धुवून टाकायचं असं.
अल्लू धुतोय. आणि हे दोघं जण अद्रक बिद्रक कापत होते.
हे त्यात पेस्ट नाही ना घेतली अद्रक लसूण
नाही.
हे काय आहे ना, ह्याच्यात टाकून नाही अद्रक लसूणची पेस्ट असेल.
तर मिक्सरमध्ये ती कोथमीर विथमीर वाटू.
यार. ते हे राहिले बघितलं, ते बारके बटाटे राहिले. आई हो, तुम्ही लक्षात ठेवलेलं.
तर मित्रांनो, आता आम्ही चिकनमध्ये अलग अलग प्रकारचे मसाले टाकतोय.
मॅरिनेशन
तर मसाले बघा टाकू,
अद्रक मसाला, आला लसूणची पेस्ट,
मसाले विसाले टाकू. ही छोटी भरपूर मस्ती करते बघा. काले मसाले टाकून त्यांना मस्तपैकी
आपलं हे कसलं जिरा पावडर आहे.
हलव. आणि काली आमची मसाला टाकते पूर्ण बघा. आम्ही आता वाटलेला मसाला मगाशी तुम्हाला दाखवला, तर वाटलेला मसाला तर त्याच्यामध्ये मिक्स करू. तिखट मिरची मिरची हे सर्व वाटून ठेवलेलं होतं मगाशी.
शिला बाबा किती हे आहे बा ते.
आमच्या कालीला खायला द्या थोडंसं. आता दो दोन्ही हाताने आम्ही त्याला एकदम मस्तपैकी चिकनमध्ये भरू तो मसाले मसाले भरू मस्तपैकी चिकनला स्वाद येतो असा.
मॅरिनेशनसाठी आपल्याला अर्धा तास ठेवायला लागेल जास्तीत जास्त.
पकड पकड ते खा,
त्यासाठी आम्ही अर्धा तास त्याला ठेवतो, मस्तपैकी कालवून ठेवून देतो.
बाहेर पाडू नको.
नाही रे,
नीट आता एक एक पीस तू एक एक म्हणजे
आता लिंबू बिंबू मस्त पिलू बघा, छान लिंबू पिलून आता मस्तपैकी ठेवून देऊ त्याला. परत एकदा आम्ही त्याला एकदम
स्वादिष्ट मसाला.
असा स्वाद येतो मस्त चिकनला. ही सर्व पोपटीची मेहनत आहे आमची. तर मित्रांनो, आम्हाला मटका भेटला नाही तर आम्ही डब्याचा वापर करतोय. आम्ही आलो भंगाराकडे, डब्बा मस्त फोडून घेतो आणि मग त्याच्यामध्ये टाकू सर्व डब्बा बिब्बा फोडून.
त्यांना पण लवडा समजत नाही.
हे दुपारीच केलं पाहिजे होतं.
बोललो मी जिगनाला.
आता आम्ही टाकतो पहिला रताळे.
तू टाक ना व्हिडिओ काढताना जरा.
तेच टाकतो हे बघ. एक एक मस्तपैकी असं लाईनीत लावून घेतो, म्हणजे कसं काढताना पण सोपं एकदम पद्धतशीर. रताळे टाकले, रताळे टाकून झाले, बंद कर आलू व्हिडिओ.
हा, टाकते आता.
आता बघा, आता मके टाकता आहे परत. मके पण असे टाकून देऊ, रताळे आणि मके. अजून त्याच्यावरती येईल अंडी. नाही, अंडी त्याच्या पहिला पानं बिनं टाकू, त्याच्यावरून अंडी टाकू वरून वरून.
हे धुवायची गरज नाही ना हे?
काय?
हे
हे ना, हे नाही, ह्याला काय धुवायचंय? धुवायचं असलं तर धुव ह्याच्यात धुव.
आणि हे ना, हे वाटाणे आहे ना, खाली टाका. हे दोन वरती वाफेवरती शिजतील, पण हे वाटाणे गाण मारतील नाही ते कच्चे राहतील.
हा, ते शिजतील ना ते.
आता अंडी टाकतो आम्ही. अंडी पण अशी टाकून देतो अलगद.
सगळी नको टाकू.
थोडीशी टाकू,
अरे म्हणजे अर्धी अशी चिकन बिकन सोबत पण अशी मिक्स टाक. वरती खाली एकच.
तो फुटलाय का बघ.
फुटू दे.
कुठे ते आहे?
मग काय पोला जोल.
सर्व टाकून आणलीस ना?
हा टाक आता सगळं टाक.
टाक. हम्म, कमी आहेत एवढे, पंचवीस चाळीस थोडी आहेत अंडी.
हम्म चला, तर परत पाळा येईल.
थांब ये.
आणि मग हे टाक.
नाही तोय आता आहे ना,
अरे ती
नाही
आता आम्ही ओवा टाकतो थोडासा,
अंड्यावरती तू हे टाक.
ऐक, हे बेंच नाही खाल्लं चालेल, आपण बघून घेऊ
थोडाफार.
हे नंतर लास्टला टाकूया.
काय हम्म.
हे मी काय बोलतो, केळीचं पान बघूया.
नाही नाही, अरे हे टाक, हे टाक ह्याच्या आतमध्ये.
नाही.
दाखव चांगलं. हा इथून दाखव, इथून दिसते.
तेच बोलतो, ह्याच्यात टॉर्च दाखव. एक नंबर असा दिसतो ते.
आल्यावरती येतो. चखून बघू दे रे कसं लागतं. हम्म. एवढ्या लोकांची एवढी घाण होते त्या हिशोबाने सांगितलं.
अशा प्रकारे आम्ही मस्त ओवा बिवा मिक्स करतोय आता. मस्त चिकन आधी त्याला ठेवलेली चांगली मसाला बिसाला लावून मस्त त्याला अजून चार तास आणि नंतर चिकन काढतो आता.
चार तास झाले.
मस्त झालं आता. आता असेच अलगद अलगद ठेवून देऊ त्याच्यात. थोडे थोडे टाकतो मी आलू.
हम्म.
मस्तपैकी असे चिकन टाकताय बघा आता.
वास मस्त येतो हा.
वास तर असा येतो, असाच खाऊ कच्च. हा हा
हा, एक चावा मार. जेली.
आलू ह्याच्यात टाकू मला जरा. हा, इकडे पानं बिनं धुतलेले आहेत नाही. पाळा मस्त परत वरून मस्तपैकी टाकू आता पानं.
हा एवढा वरती ठेव जिगण्या शेपायला.
हा एवढाच आहे ना? हा लास्ट आहे ना?
हा हा लास्ट आहे.
मग राहू दे, बस झाला.
आणि आता ते टाक, सगळं मिक्स टाक, बिस्मिल्ला कर.
दे आता मस्त पैकी पापडी टाकतोय.
हे झावल्यांचं हे पाहिजे होतं सुरुवातीची आग लागायला,
मग मी तेच तर बोलतोय.
आणूया का?
मजबूत होऊन जाईल.
हा,
आता राहुल बी आलेला मगाशी इथून चालत गेलेला.
थांब थांब, हे काहीतरी टाक ना, सुरी टाकून वरती उपट.
हा बस असा राहू दे. असंच ठेवतो फक्त. हे मजबूत झालंय बघ हे लाकडं.
हा,
ते जळणार, ते थोडे चिपकून लाग.
तर बघा मित्रांनो, आमची पोपटी तयार झालेली आहे.
थांब थांब थांब, कागद पाहिजे.
आता आम्ही मस्तपैकी त्या डब्यात हे बघा आतमध्ये झाले मस्तपैकी आग बीग काढले, पेपर हत्तरलेत.
सुटल तो.
आता मस्त टाकतो आम्ही खाली, वततो डायरेक्ट एका कोपऱ्याने. आणि इथून पूर्ण स्टार्ट कर, तिथून स्टार्ट कर.
तू ए, तू चिकन खाशील ना?
हां वत तिथून डायरेक्ट.
बोल जोरात बोल, वाव, जोरात बोल ना, जोरात जोरात बोल, जोरात. आधी टाकले की बोल वाव,
बा पोपटी साबास,
बोल वाव, बोल वाव, बोल बोल वाव, बोल वाव,
एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर. नाही खेच बरोबर आहे, तू बरोबर काढ.
काठी काठी घे.
नाही त्याला चटका लागत असेल. एक नंबर पसरव ना पूर्ण.
वाफेवर.
अरे वा वा, बघा ही
बोल वाव, बोल वाव.
चिपकला याला, थांब.
काय बघलाय. हा आहेत आहेत त्याच्यात आहेत अजून. काटेनी काढ, काटेनी काढ, काटेनी. बघा ही आमची पोपटी अशी झाली मस्त. बघा काय स्वाद येत असेल आता, एक नंबर.
अंड
थांब, गरम आहे, थांब,
ही आमची सारी
शिजलंय का
खाऊ नको.
पब्लिक आणि अशा प्रकारे मस्तपैकी आमची पोपटी तयार झालेली आहे.
चिकन बी शिजलंय.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गरम आहे, गरम आहे, खाऊ नको आधी, थांब.
सक्सेसफुल.
या आत्ता कुठं आहे जवळ?
साईडला इथं काढा अंडी बिंडी.
सब कुछ है तेरे बिन ये दिल सुना
एक नंबर झाले चवीला, एक नंबर.
हिची दाखव, हिची व्हिडिओ दाखव हिला.
आमची काळू बघा.
माका दाखव, माका दाखव.
असा काढ तुझ्या आईला, उभी काढ ना, उभी. हा.